सो नमस्कार भावांनो, तुम्ही बघू शकता आम्ही रूमवरून आलो रेल्वे स्टेशनवर. हे देखा पहा अनिल आणि ते आहे अभिषेक. तर आता आमची ट्रेन आलेली आहे. तर आता आम्ही प्लॅन केला संडेचा, तर फिरूया जरा कुठंतरी. तर चला दाखवतो तुम्हाला. हे पहा अनिल आणि अभिषेक कसा नुसते बडबड बडबड यायची काय चालू राहते काय मेळ नाही लागत. यायची चर्चा, या पोरील बघू त्या पोरील बघू. हे पहा अभिषेक म्हणते मला इथं नाही उतरायचं तर पुढच्या स्टेशनवर उतरायचं. तर आम्ही कसं बस सांगितलं उतर बाबा चल आता तिकडं. तर अनिकेत आणि अभिषेक पहा कसा चालला आता. तर ते आले एका गार्डनमध्ये हुसेन सागरच्या जवळपास कुठंतरी. तर पहा इकडचा प्लेस, हे म्हणते नुसतं पोहरी वगैरे इकडं आहे. तर ते अभिषेक म्हणते तिकडं बसूया गाडीत. तर ते म्हणलो नको रे चाल समोर, पण ते काय ऐकलंच नाही. तर म्हणलं चल समोर बघू आपण गाडी कुठं असेल तर. तर हे पहा अनिकेत वगैरे कसं आता आणि चल एक व्हिडिओ काढू म्हणे अनिकेत. तर आम्ही दोघांनी एक व्हिडिओ काढला. तर बघू शकता कसं आहे ते, हे येडे चाळे बघा त्या अभिषेकचे. तर चल म्हणलं आता हुसेन सागरचा एक झेंड झेंडा आहे ते प्रसिद्ध भारताचा आपला हे तिरंगा, तर बघूया. तर हे दोघं जण मस्त व्हिडिओ काढायले. तर यायला म्हणलं ती जास्त पुढं जाऊ नका जासाल नालीत. तर अनिकेत म्हणे मला बी काढायचा, म्हणलं चल काढूया आपण.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे ते काय येडे चाळे यायचे, बघितलं का भावांनो तुम्ही? तर पहा हे नुसता इकडं तिकडं इकडं तिकडं धूळ मचवायले. तर पहा आता हे अभिषेक, आम्ही म्हणजे कसं तिघांचा व्हिडिओ काढायचा होता एका मुलापाशी दिलता. तर हे पहा हे नुसतं लगे आता गाडीला पहा कसं हात दाखवते, अरे टाटा नको करू, त्या गाडीला थांबवायचं आपल्याला. तर असं सांगून द्यायला गाडी गेली समोर. तर एक पुढं गाडी होती, तर आम्ही डायरेक्ट त्याच्यात उडी मारून बसून गेलो. बघा आलो गाडीत बसून गेलो. आखरी अनिकेतची इच्छा, अभिषेकची इच्छा होती सगळ्याची आमची, तर पुरी करून टाकली. ते म्हणे ते एका गार्डनमध्ये जाऊ आपण. तर मी म्हणलं गार्डन नका, तर आपण कुठंतरी समोर कुठं जाऊ आपण फिरू रोडनं. तर हे बघा डबल एकदा गाडीत बसलो. तर आता हुसेन सागरकडे जायचा प्लॅन झाला. तर मंदा स्केटिंगवाले खेळताना दिसले. तर बघा ते अनिकेत म्हणे नको जाऊ दे, पडून जाशील तर डब. तर बा हे बॉटल, बॉटलीत पाणी नाही तरी
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है।
शकता तुम्ही हे बॉटल पाणी नाही म्हणते सोबत घेऊन जातो म्हणते अभिषेक. म्हणलं नको चल आपण एक काहीतरी एक विशेष जागेवर जाऊ. हे बघा रायडिंग, तर म्हणे रायडिंग खेळायची, सायकल खेळायची. यार म्हणलं नको जाऊ दे. शेवटला आम्ही सायकल बघून निघून जावायचा प्लॅन केलता, पण अनिकेत अभिषेक म्हणे बुवा नका चला खेळू एक. मग नाही खेळले. आम्ही आलो समोर हुसेन सागरकड. तुम्ही बघू शकता इकडे क्राऊड किती आहे. हे क्राऊड तर राहणारच, काऊन की फेमस जागा आहे. हे फेमस जागा आहे तर तुम्हाला बी माहीत आहे हुसेन सागरचा कसा नवीन नवीन हे. तर तुम्ही बघू शकता हे दिव्यावानी आकार, बिर्ला टेम्पल आणि हे काहीतरी आहे सेक्रेटरी एरिया. तर आम्ही इथंच ब्लॉग संपून टाकतो. बाय बाय मित्रांनो, गुड नाईट.